आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने व्यवस्थापक श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की सध्या श्री तुळजाभवानी नवरात्री उत्सव सुरू आहे, तरी श्री क्षेत्र तुळजापूर येथे राज्य सरकारच्या वतीने सांस्कृतिक महोत्सव चालू आहे. तरी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम चालू असताना त्या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी हे सहपरिवार मंदिर संस्थानाचे अध्यक्ष या नात्याने उपस्थित होते.
या इकडे तुम्हाला सांगतो.
त्यावेळी कार्यक्रम सादर करणाऱ्या सर्व कलाकारांच्या आग्रहास्तव जिल्हाधिकारी साहेब यांनी मंचावरती यावे हे सर्व कलाकारांनी त्यांना प्रोत्साहित केले. त्यामध्ये काही वावगं नाही असे आम्हाला वाटते, परंतु काहींनी असे आरोप केले आहेत की सध्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत असताना सुद्धा जिल्हाधिकारी यांनी असे करावे का, हा प्रश्न विविध माध्यमाचा वापर करून विचारला जात आहे. येथे आम्ही सांगू इच्छितो की जिल्हाधिकारी पुजार साहेब यांनी संपूर्ण जिल्हाभर दौरा करून शेतकऱ्याचे प्रचंड होणारे नुकसान झाले आहे याचा ते दररोज आढावा घेत आहेत. म्हणून त्यांच्यावर जे आरोप होत आहेत ते चुकीचे आहेत. त्यांच्यासारखा संवेदनशील कर्तबगारी अधिकारी आपल्या जिल्ह्याला सध्या लाभलेला आहे, म्हणून त्यांची होणारी नाहक बदनामी थांबवावी ही नम्र विनंती करीत आहोत. त्यास आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष महेश भैया चोपदार, दत्ताभाऊ हुंडेकरी, नानासाहेब टोले, सुनील भोसले, कालिदास मातोळे, शेखर साळुंके, अर्जुन पलंगे, नितीन जट्टे, विकी वाघमारे आदीसह पुजारी बांधव व कार्यकर्त्याच्या स्वाक्षऱ्या आहेत. A R Marathi news, Tuljapur, Dharashiv.
आता आम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि तुळजापूरचे पुजारी बांधव यांच्या सगळ्याच्या उपस्थितीत आम्ही निवेदन दिले व्यवस्थापक मंदिर यांना की अ, माननीय जिल्हाधिकाऱ्याची सध्या ज्या पद्धतीत बदनामी होत आहे ती अत्यंत चुकीचे आहे आणि असा संवेदनशील अ, अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. त्यांनी जे सध्या अ, प्रचंड प्रमाणात जो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी जिल्ह्याचा दौरा करून जे जिल्ह्यात जिथं जिथं नुकसान झाले त्याचा आढावा घेऊन ते शासन दरबारीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी करता येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि राहिला प्रश्न की पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी तुळजापूर तीर्थक्षेत्र या ठिकाणी तुळजा भवानीच्या नवरात्र उत्सव काळानिमित्त राज्य सरकारनं जो महोत्सव चालू केला आहे त्या महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी साहेब हे मंदिरचे अध्यक्ष या नात्यानं सहकुटुंब तिथे त्या सर्व कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी गेले होते आणि सर्व कलाकाराच्या आग्रहास्तव त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्व कलाकारांना प्रोत्साहित केले. त्यामुळं ज्या पद्धतीनं आता काही लोक बदनामी करत आहेत जिल्हाधिकारी महोदयांची, ते अत्यंत चुकीचे आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे सगळ्या पुजाऱ्यांनी आणि सगळे त्यांच्या पाठीशी आहेत. आणि आम्ही जे काही लोक बदनामी करतात त्यांना आम्ही विनंती करतो त्या निवेदनाद्वारे की त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची बदनामी थांबवावी. उलट जिल्हाधिकारी आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून शेतकरी जे या प्रचंड पावसामुळे अडचणीत आलाय त्याला कशी शासनाकडनं मदत मिळवून देता येईल हे तुम्ही हातात हात घालून त्याचा प्रयत्न करावा आणि जिल्हाधिकारीची बदनामी थांबवावी, एवढे आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत.
राष्ट्राचे कुलस्वामी नाही तुळजाभवानीचे जी नवरात्र महोत्सव बंद पडलेला होता तो महोत्सव जिल्हाधिकारी साहेबांनी चालू केला आणि त्या निमित्तानं त्यांची बदनामी ही लोकांनी चालू केली. आज तगायत इथं इथं आलेल्या अधिकाऱ्यांनी जे ज्या महोत्सवाची थांबवला होता तो महोत्सव त्यांनी पुनश्च चालू केला आणि आज शेतकऱ्याचं शेतकऱ्याला कशी मदत होता होईल तेवढी मदत कलेक्टर साहेब करत आहेत.